नमस्कार, Ashwini recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण करूया कोल्हापुरी मटन थाळी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्याला समजून जाईल अस्सल कोल्हापुरी थाळी कशी असते. बाहेर पाऊस आणि आपण करतोय मस्त झणझणीत लाल तरीदार कोल्हापुरी रसा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण 1 किलो मटण व्यवस्थित साफ करून आणि धुवून घेतलं. त्यामध्ये टाकते मीठ. आपण कोल्हापुरी कांदा लसूण वापरणार आहोत आणि त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मीठ जरा व्यवस्थितच घालायचं. 2 चमचे हळद, 3 चमचे धना पावडर आणि मटण अगदी मऊ आणि लवकर शिजण्यासाठी 3 ते 4 चमचे तेल. आता हे हाताने मी व्यवस्थित मिक्स करते आणि बाकीची तयारी होईपर्यंत हे छान मॅरिनेट होणार. आता आपण बघूया मसाला. अर्धा वाटी नारळ, 2 कांदे, 3 चमचे तीळ, 1 चमचा जिरे आणि 4 चमचे धने, 2 लसणाच्या कांड्या आणि अद्रक. मसाला भाजण्यासाठी इथे लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये तीळ टाकते. त्यानंतर जिरे. जिरे जरा गरम झाले की आपल्याला काढून घ्यायचे. यानंतर धने. हे सगळं आपण तेल न टाकताच भाजलेलं आहे. आता हे थंड झालं की आपण 3 मिक्सरला एकत्र वाटून घेणार आहोत. आपण जर कांदा खोबऱ्यात वाटलं तर ते लवकर बारीक होत नाही म्हणून. आता यामध्ये घालतो तेल. बराच वेळ काय होतं, आपण अर्ध खोबरं घेतो किंवा कांदे घेतो, त्याचं लवकर आपल्याला प्रमाण कळत नाही. तर मी याचं प्रमाण दाखवते तुम्हाला. एवढा मी एका भांड्याने, कुठल्याही भांड्याने आपण मोजून घ्यायचं आहे. एवढा मी कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला खूप भाजायचा नाही आहे. जरासा मऊ झाला, कलर बदलला की त्यामध्ये ज्या भांड्याने आपण कांदा घेतला ते अर्ध भांडं किसलेलं खोबरं हे आपल्याला यामध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. कांद्यामधलं खोबरं भाजलं की आपल्याला ह्यामध्ये टाकायचे बेडगी मिरची. याने कलर अगदी सुंदर येतो. आता खूप मसाला आपल्याला भाजायचा नाही आहे. जर मसाला काळपट झाला तर त्याचा कलर बदलून जाणार. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये लसूण आणि अद्रक टाकायचे आहे. आता हे थंड होईपर्यंत मी पहिले हे मिक्सरला काढून घेते. हे असं मी वाटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्येच हा मसाला घालणार आहे. पहिले मी तसंच मिक्सरला फिरून घेते आणि नंतर पाणी घालून बारीक करते, जेणेकरून ते पटकन बारीक होणार.
आपण बघू शकतो याचा कलर अतिशय सुंदर आलेला आहे आणि एकदम बारीक काढून घेतलेलं आहे, जेणेकरून ते पिताना आपल्याला मध्ये लागणार नाही. आणि हा फक्त पिण्यासाठीच नाही तर खाण्यासाठी पण अतिशय चविष्ट लागतो, कारण आपण मसालाच त्या पद्धतीने काढलेला आहे, त्याची चव अप्रतिम लागणार. मसाला परतण्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये घालतो तेल. अंदाजे मी अर्धी वाटी तेल घालते यामध्ये आणि फोडणीमध्ये घालते 2-3 तमालपत्र, हिंग आणि अर्धा चमचा हळद. अर्धा म्हणजे छोटा चमचा आहे. फोडणी घातल्यावर अतिशय सुंदर असा सुगंध आला आहे. त्यानंतर हा आपण वाटलेला मसाला आपण बघू शकता, अजून मसाला परतला नाही तोच त्याला छान तेल सुटलं, कारण मसाला भाजतानाच आपण व्यवस्थित मसाला भाजून घेतला होता. तरी पुन्हा आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून चव पण छान लागते आणि तरी पण छान येते. लवकर तेल सुटण्यासाठी ह्यामध्ये मटणाचं सूप टाकायचं, जेणेकरून गरम गरम सूपने पटकन तेल सुटतं. आता यामध्ये टाकते 3 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, त्यानंतर 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा काळा मसाला. आता मसाले टाकल्यानंतर आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं आपण झाकण ठेवतोय. मसाल्याला अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप सुंदर येतोय. मसाला छान शिजला की सगळीकडनं आपोआप तेल सुटतं, आपण बघू शकता. मटण शिजवण्यासाठी कुकरमध्ये तेल टाकते. एक कांदा बारीक चिरून घेतला. कांदा मऊ झाला की त्यामध्ये लसूण अद्रक पेस्ट, यामध्ये लसूण अद्रक छान लालसर परतलं की यामध्ये टाकतो आपण मटण.
मटणाला पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि छान परतलं की फोडी जराशा हलक्या वाटतात. यामध्ये टाकण्यासाठी गरम पाणी करून घेतलं. आता ह्यामध्ये टाकते मी 1.5 लिटर पाणी. आता रस्सा आपल्याला किती बनवायचा यावर आपण पाणी घालायचं. झाकण लावून आता कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेते. आता शिट्ट्या आपल्या कुकरनुसार करून घ्यायच्या. मटण शिजलं की नाही बघूया. व्यवस्थित मटण शिजलं. पहिले मी आता सुकं करून घेते. त्यासाठी कढई गरम केली आणि त्यामध्ये घालते 2 पळी तेल. तेल गरम झालं की बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर परतून ठेवलेला मसाला 1 वाटी. पहिले परतून ठेवल्यामुळे याला लगेच तेल सुटलं. आता यामध्ये घालते शिजवलेलं मटण. आता पुडी मसाल्यामध्ये परतून घेते आणि खूप सुकं वाटत असेल तर आपल्याला ह्यामध्ये जरासं मटणाचं सूप घालायचं आणि परतून घ्यायचं. हे झालं आपलं सुकं तयार. आता ह्यावर घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मसाल्यामध्ये घालते 1 पळी मटणाचं सूप आणि व्यवस्थित परतलं की यामध्ये टाकते शिजवलेलं मटण म्हणजे काही मटणाच्या फोडी आणि सूप. आपण बघू शकतो तरी. आणि अजून रस्सा पाहिजे असेल तर जरासं पाणी ॲड करायचं. हा रस्सा जरा पातळच असतो. हा झाला आपला मस्त लाल तरीदार कोल्हापुरी रस्सा तयार. आता ताट बघूया. ही कोल्हापुरी मटन थाळी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.